हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर चला, आज आलो होतो आम्ही फिरण्यासाठी, पण 15 ऑगस्टही होता आणि गोकुळाष्टमी एकाच दिवशी होती. तर म्हटलं चला, एक मंदिर झालेलं आहे आमच्या इथं नवीन, तर पुणे सातारा हायवेलाच आहे आणि वरवे गावापाशी जवळच आहे म्हणजे. तर वरवे गाव कुणालाही विचारलं तरी सांगतील आणि एकदम रोड टचच आहे हायवेला. त्रिमंदिर असं नाव आहे त्याचं. आणि खरंच इथं आल्यानंतर आहे ना, मंदिरात कमी पण आहे ना, स्वर्गसुखाचा अनुभव इथं नक्कीच मिळणार तुम्हाला. तर तुम्ही जर हे मंदिरात आला असाल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि नसेल आला तरी कमेंटमध्ये विचारा मला पत्ता, मी नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय देईल. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला चला तुम्हाला मंदिरातून दाखवते. तर इथून आहे ना, जन्माष्टमीचा हा बोर्ड लावला होता आणि तिथून आतमध्ये जी पुढं वरती जायचे, हे वयस्कर मंडळीसाठी ही गाडी ठेवलेली आहे त्यांनी. तर ह्या गाडीने आपण वरती जाऊ शकतो आणि ह्या साईडने आपण चालतही जाऊ शकतो. आणि पाणी पिण्याची सोय वगैरे खूप छान आहे आणि तुम्हाला कुठंच इथे ना कचरा वगैरे काही दिसणार नाही. इतकं सुंदर मंदिर आहे ना. तर खरंच आपण जो म्हणतो ना स्वर्गसुख, ते ह्यालाच म्हणतात स्वर्गसुख. तर त्यानंतर पाऊस होता, जरा रिमझिम पाऊस पण होता, पण तरीसुद्धा आहे ना खूप जणं येत होती बरं का. आणि सगळ्यांचं फोटोशूटच चालू होतं. आणि मंदिरात तुम्हाला एंट्रीला दाखवते मी, छान असे सिंहाचे दोन हे पुतळे होते आणि वरून तुम्हाला व्ह्यू दाखवते बघा किती छान दिसते वरून आहे ना. साईडला असे मस्त असं गार्डन केलेले आहेत आणि लहान मुलं जर असेल तुमची तर तुम्ही नक्कीच घेऊन या इथं. मुलांनासुद्धा मी पुढे अजून तुम्ही ब्लॉग पूर्ण पहा, पुढे पुढे पूर्ण ब्लॉग बघितल्याशिवाय तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दिसणार नाही, का तर मी बाहेरूनच फक्त आता जास्त करून दाखवणार आहे. आणि पुढे पुढे आम्ही काय काय खरेदी केली ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता लोकं यायला लागली होती बरं का. आम्ही सकाळीच आलो होतो, 10:30च्या टायमिंगला आलो होतो मला वाटते. आणि त्यानंतर खूप गर्दी वाढत चालली आणि खुर्च्यासुद्धा आहेत बरं का. तिथं जर तुम्ही आला तर तुम्ही बसू शकता खुर्चीवर आणि ज्यांना बसता येत नाही त्यांच्यासाठी खुर्ची, ज्यांना बसता येते त्यांच्यासाठी मस्त असा गालीचा आहे तिथं. तर आपण तिथं नामस्मरण वगैरे करू शकतो. असं म्हणजे श्रीकृष्णाची पण मूर्ती, बरेच देवांची म्हणजे मंदिरे आहेत बरं का तिथं, म्हणजे मूर्ती आहेत. तर तुम्हाला छोटे छोटे असे मंदिर आहेत तिथं आतमध्ये, तुम्हाला ते पण दाखवणार आहे पण पार्ट 2मध्ये. तर ही फक्त ही जी स्वामींची मूर्ती आहे ना, ही मोठीच्या मोठी खूप मोठी मूर्ती आहे. तर म्हणजे कॅमेरासुद्धा कमी दिसणार आहे तुम्हाला, पण असं समक्ष बघितलं तर खूप मोठी दिसणार आहे. तर साईबाबांची सुद्धा असे बरेचसे देवांचे आहेत. पार्ट 2 जर तयार केला ना मी, त्यात सगळे आतून फक्त माहिती देणार आहे. आणि तिथं पाठीमागच्या साईडला कॅन्टीन पण आहे बरं का, म्हणजे कॅन्टीनसारखंच आणि एकदम सुंदर असं गुजराती जेवण आहे तिथं. आणि अक्षरशः एक ताट 100 रुपयात असं जेवण आहे. तर बरीचशी लोकं खूप लांब लांबून येतात बरं का. आणि ते मी तुम्हाला पार्ट 2मध्ये दाखवेल, का आता ब्लॉग खूपच मोठा होतो ना, त्यामुळे मी आता जास्त करून दाखवलं नाही. आणि वरचा घुमर आहे तो मस्त छान असा दिसतोय, व्हाईट कलरचाच आहे, पूर्ण मंदिर व्हाईट कलरचं आहे बरं का. आणि आता तुम्हाला पुढे पुढे मी अजून दाखवणार आहे खूप सुंदर असं मंदिराचं.
इथे छान छान पुस्तकं आहेत बरं का. 4 भाषेतील पुस्तकं आहे, मराठी, हिंदी, गुजराती आणि इंग्लिश अशी छान 4 प्रकारची पुस्तकं आहेत. तर तुम्ही इथले पुस्तकं खरेदी करू शकता आणि एक एक पुस्तक घर पण आहे फ्रीमध्ये तिथं. आणि त्या काकांनी आमच्या परीला आवाज दिला आणि तिच्यासाठी एक विद्यार्थ्यांसाठी छोटंसं असं पुस्तक आहे, तर तिला त्यांनी त्यांचं वाचन करायला सांगितलं तिला. मग त्यानंतरनी परीचं चालू होतं पुस्तक घेण्याचंच आणि तिच्या पप्पांचंही. तर नाही म्हटलं तरी तुम्हाला एक लहानपणीचा किस्सा सांगते तिचा परीचा. परी 5 वर्षाची होती आणि काहीच वाचता येत नव्हतं, काही नव्हतं. आणि तिच्यासोबत आम्ही सगळी बाकीची जी मुलं होती, लहान लहान मुली होत्या, तर त्या सगळ्याजणं कोण भांडी किंवा खेळणी अशी घेत होत्या. आणि आमची परी पुस्तक घेण्यासाठी रडत होती बरं का लहान असतानाच. तिला पहिल्यापासून पुस्तकांची खूपच आवड आहे बरं का. आणि हे बघा, हे पुस्तक फ्रीमध्ये मिळतं इथं, म्हणजे एक पुस्तक आपण कुठल्याही भाषेतलं घेऊन जाऊ शकतो, असंही पुस्तक घर आहे तिथं. आणि मग बाकीची पुस्तकं तर आपण आपल्या ह्याच्याने घ्यायची आहेत, म्हणजे तुमच्या आवडीने. तर बाकीची 4 भाषेतली पुस्तकं आहेत तिथं. आणि त्यानंतर परीनी ते पुस्तक दिल्यानंतर पप्पा पुस्तकं घ्यायचेत म्हणले आणि मग ह्या दोघांनी पण 5 पुस्तकं तिथून खरेदी केली. आणि परीला आमच्या वाचनाची खरंच खूप आवड आहे बरं का. तर तिला हे पुस्तक मिळालं ते तुम्हाला सांगते, पण मी आवाज काय म्यूट केला, पुढे जाऊन तुम्ही ऐकताल ना खरंच खूप गोंगाट आहे ना, इतका आवाज येतो ना तिथं. तर ते त्यासाठी मी तिला जास्त ते बोलायला नाही सांगितलं, आवाज खूपच म्हणजे लहान आहे तिथं तिचा आवाज. आणि आता पुढे तुम्हाला सांगायलाच ती. आणि खरंच मुलांना अशी वाचनाची आवड पाहिजे बरं का. तर ती तुम्हाला आता सांगते की त्या काकांनी मला हे पुस्तक दिलं म्हणून. तर ह्याचं मी एक एक शॉर्ट टाकल बरं का वाटलंच तर.
साठी हे 3 पुस्तकं, 5 पुस्तकं घेतले. तर याचा परीला खूप उपयोग होणार आहे.
5 <laughs>
बघूया आता ती किती वाचते.
हो, 5 पुस्तकं घेतलेले वाचायचे आता. तर घेतलेले आहेत 5 पुस्तकं आणि आता एक वाचायचे आहे तिला. तर आता मी ते वाचण्यासाठी घेतलेले पुस्तकं. खूप बाहेर गर्दी येत होता, गर्दी असल्यामुळे पुस्तकं वाचायला लागलं. परीला आणि तिच्या पप्पांना पुस्तकं कुठेही दिसले ना तरी ती पहिल्यांदा पुस्तकं खरेदी करणार, भलं त्यांना दुसरं काही खरेदी करायचं नसतं. कुठेही पुस्तकं दिसली की ती पुस्तकं मात्र खरेदी करतात. आणि आता काही इतकी पुस्तकं खरेदी केली आहेत तिने, 5 पुस्तकं. आणि तिला दुसरं काही नाही आवडत बरं का. कुठे गेलं ना तर दुसरे बाकीची मुलं तरी काही गोष्टी घेतात, पण ही ना पुस्तकं दिसली की पुस्तकं घेणार म्हणजे घेणार, परीचा असा स्वभाव आहे. आणि त्यानंतर चला आम्ही पुस्तकं खरेदी केली आणि बाहेर आलो. आणि त्यानंतर बघा बाहेर किती गर्दी झाली होती. तर हा 12:30चा टायमिंग झाला होता, तर बरीच जणं बाहेर खूप गर्दी झाली होती, सगळ्यांचे फोटोशूट चाललं होतं. आणि तुम्हाला जाऊन सांगते आता पुढं पुढं मी. खूप छान बाळ एक बाळकृष्ण म्हणजे त्यांचा मेकअप करत होती त्याची मावशी, आई, आजी. आणि त्यावेळेस मला राहवलं नाही बरं का, तर मी पुढे जाऊन तिथं मी पण त्या बाळाचं फोटो घेऊ का म्हणून त्यांना सांगितलं ते ताईला, तर हो चालते म्हणलं. तर पुढे जाऊन आम्ही त्या बाळाचं पण शूट थोडंसं केलेलं आहे. आणि इथं बरेच जणं शूट करतात बरं का. तर इथं पाण्याचं कारंजे पण आहेत. आणि तुम्ही जर संध्याकाळच्या जर टायमिंगला आला तर इथं पूर्ण लायटिंगमध्ये पाण्याचे कारंजा दिसतील तुम्हाला. आता सध्या कसं दिवसाचं दिसत नाही एवढं व्यवस्थित, पण संध्याकाळचं खूप छान असं उंच उंच अशा त्या कारंजा लाईटमध्ये उडत असतात ना, दिसायला खरंच खूप छान वाटतं. आणि मी जेच तुम्हाला म्हटलं स्वर्गसुख म्हणतात ते ह्यालाच म्हणतात. तर ह्या मंदिराचं एवढं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्ही कुठेही तुम्हाला थकल्यासारखं वाटणार नाही, दमल्यासारखं वाटणार नाही, इतकं खूप छान वाटतं. आणि इथं गुलाबाची झाडं पण त्यांनी लावलेली आहेत. तर एक मला कलर खूप आवडला म्हणून एकच मी फुल घेतलं बरं का, राहवलंच नाही फुलांसाठी. मला गुलाबाची फुलं आणि मोगऱ्याची फुलं खूप आवडतात. आणि हे तुमच्या लहान मुलांसाठी खेळण्यासाठी एक साईडला केलेलं आहे बरं का त्यांनी. आणि खरंच खूप छान आहे. मुलं किती लहान लहान मुलंसुद्धा त्यांनी बसवली होती आणि खूप मजा घेत होती मुलंसुद्धा बरं का. तर तुमची जर लहान मुलं असेल तर तुम्ही नक्कीच ह्या मंदिराला भेट द्यायची. आणि आलाच तर माझ्या ब्लॉगला कमेंट करायला मात्र विसरू नका बरं का कोणी. आणि मला तिथे एक बाळकृष्ण दिसला, त्याच्या आजी, आई आणि मावशी सोबत होती त्याच्या. आणि त्यांचं फोटोशूट करायचं चाललं होतं, त्याचा मेकअप चालला होता करायचा. त्यावेळेसच मग मी पण त्याचे थोडेसे फोटोशूट केले, त्याची शूटिंग काढली थोडीशी. तर म्हटलं जाऊ त्याचं कसं होतं, गोकुळाष्टमी पण होती, तर म्हटलं बाळकृष्ण आपल्याला दिसलेलं आहे तर त्याला पण थोडंसं ब्लॉगमध्ये घ्यावा म्हणून मी त्याचा फोटोशूट करते. आणि साईडला बघा इथंसुद्धा रील चालूच होती, रील बनवायचं चालू होतं. तर तुम्हीसुद्धा आला कधी तर असं रील वगैरे काढा आणि छान असं एन्जॉय करा सगळ्यांनी. आणि हे मंदिर पाहायला तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजून पार्ट 2 पण येईल, तर तुम्ही तो पार्ट 2 नक्की पहा. आणि जे नवीन असतील ताई दादा त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आजचं मंदिर हे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.